निवडणूक खर्च निरीक्षक म्हणून चंद्रप्रकाश मीना व राहिल गुप्ता हे पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघात दाखल. पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी चंद्रप्रकाश मीना आणि राहिल गुप्ता यांची निवडणूक खर्च निरीक्षक म्हणून नियुक्ती जाहीर झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भारत निवडणूक आयोगाने या दोघांची खर्च निरीक्षक म्हणून नियुक्ती जाहीर केली आहे. चंद्रप्रकाश मीना व राहिल गुप्ता हे भारतीय महसूल सेवेतील अधिकारी आहेत. चंद्रप्रकाश मीना हे भारतीय महसूल सेवेतील दोन हजार दहाच्या बॅचचे अधिकारी आहेत. तर मीना हे पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघातील एकशे अठ्ठेचाळीस, ठाणे एकशे पन्नास, ऐरोली एकशे एक्कावन्न, बेलापूर या विधानसभा मतदारसंघासाठी कार्यरत असतील. गुप्ता हे भारतीय महसूल सेवेतील दोन हजार बाराच्या बॅचचे अधिकारी असून ते पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघातील एकशे पंचेचाळीस मीरा भाईंदर, एकशे सेहेचाळीस ओवळा माजीवाडा, एकशे सत्तेचाळीस कोपरी माजीवाडा या विधानसभा मतदारसंघासाठी कार्यरत असतील. दोन्ही निरीक्षक हे पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये आता दाखल झालेले आहेत. तर या दोघांना भेटण्याची वेळ ठाण्यातील शासकीय विश्रामगृह येथे तर हे दोघांना भेटण्याची वेळ देखील निश्चित करण्यात आलेली आहे. पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक निरीक्षकांना शासकीय विश्रामगृह ठाणे येथे भेटण्याची वेळ दुपारी चार ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे.